विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता रविवारी सकाळी 12 वाजल्यापासून सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सदरच्या मिरवणुकीची सुरुवात झाली. त्यानंतर मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दाखल झाली. दरम्यान सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी विविध जयंती उत्सव मंडळांना भेटी देत बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर बाबासाहेबांच्या गीतावर ठेका धरल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांना अभिवादन करतो असे सांगत बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील दीनदलित आदिवासींच्या जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलं आहे आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब. आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेब एक अर्थशास्त्रज्ञ होते. बाबासाहेब एक विदेशी त्या ठिकाणी परदेशात सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराचा जयघोष होतो. मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो. जय भीम.